गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आता आपण आहोत मुरबाडच्या काळूबाळू ढाब्याला आणि इथलं जेवण छान असतं. मी बऱ्याचदा जेवलोय. तुम्ही माझे जर आधीचे पण व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे की मी बदलापूरच्या काळूबाळू ढाब्याला जातो. I think ते सगळ्यात भारी आहे, म्हणजे कारण काळूबाळू नावाचे या सगळ्या एरियामध्ये, या सगळ्या सेक्शनमध्ये 101 तरी हॉटेल्स असतील, त्यापैकी ते बदलापूरचं एक नंबर आहे आणि हे मुरबाडचं पण छान आहे. त्यांनी ओरिजिनल असं बाहेर लिहिलं आहे, माहीत नाही नक्की कोणतं ओरिजिनल. आपलं आता मुरबाडच्या काळूबाळू ढाब्याला जेवून झालंय आणि आता आपण माळशेजकडे निघालोय. आम्ही चिकन चिली मागवलेली, एकदम फालतू थर्ड क्लास क्वालिटीची होती, एकदम फालतू चिकन चिली. जर तुम्ही इथे कधी आला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. बाय the way, कधी आलात तुम्ही तर चिकन चिली इथे घेऊ नका, फालतू होती. चिकन लपेटा मस्त होता. मला मटण हवं होतं पण मटण यांच्याकडे अवेलेबल नव्हतं, सो मटण मी नाही खाऊ शकलो आहे. चिकन खाल्लं आणि लॉलीपॉप चांगले होते, सो आम्ही डबल लॉलीपॉप मागवले. चिंब भिजलेले. हा जो मुरबाड किंवा सरळगाव गेल्यानंतर माळशेजचा जो पॅच आहे याच्यात येऊन बऱ्याचदा आपला जो मुंबई गोवा हायवे होता आधीचा, काम चालू होण्याच्या आधीचा, त्याचा फील येतो या रोडला. आणि आता इथे पण 4 लेनचं काम चालू झालं आहे, म्हणजे मुरबाडपर्यंत आता चालू झालं आहे. आता मोस्ट प्रोबॅबली याच्या पुढेही चालू करतील ते लोकं. सो ही मजा निघून जाणार आहे आता. नाहीतर मुंबईमध्ये राहून ती जी आधीच्या काळची मुंबई गोवा हायवेची जी मजा आहे, जो फील आहे, तो फक्त या हायवेला मिळतो. पण तो आता लवकरच काही वर्षांमध्ये तो पण लुप्त होऊन जाईल. बाकी याच कारणामुळे I think 2014, 13 की 14मध्ये ओव्हरऑल आपला मुंबई गोवा हायवे पूर्णपणे त्यांनी सगळीकडून खोदून एक म्हणजे सगळीकडून खराब करून टाकलेला. त्यानंतर हाच एक चान्स होता. त्यामुळे दरवर्षी शीतलला खूपच आवडतं माळशेज. आम्ही दरवर्षी म्हणजे एक रिच्युअल म्हणतो ना, जसं गणपतीला मे महिन्यात आपण गावी जातो कोकणातली लोकं, तसंच दरवर्षी माळशेजला येणं हे शीतलसाठी रिच्युअल आहे. आम्ही दरवर्षी माळशेजला येतो, दरवर्षी. फक्त एक कुठला तरी मध्ये इयर राहून गेलेला. बट आधी तर मी पावसाळ्यामध्ये मल्टिपल टाईम यायचो आम्ही, मल्टिपल टाईम, कारण बाईक राईड, कार राईड असं वेगवेगळे करत यायचो, कारण हे जवळ पडतं आपल्याला मुंबईपासून. आणि याच्या ड्रायव्हिंगची मजा, घाट आणि सर्वच आपल्याला अनुभवायला मिळतं. त्यामुळे कधी कुठलाही पावसाळा चालू झाला की शीतलचं म्हणणं असतं कधी आपण माळशेजला जायचं, कधी जायचं. आणि आत्ता पावसाळा ऑलमोस्ट संपायला आला आहे असं म्हणू शकतो. ऑगस्ट एंड चालू झाला आहे आता. आता आपण ऑगस्ट मिडमध्ये आहोत. शीतल, कसं वाटतंय फायनली तू माळशेजला चालली आता या वर्षातली?
खूप दिवसापासून वाट बघत होती माळशेजला कधी जाता येईल, पण मध्ये यासाठीच टाळलं की सुरुवातीला खूप जास्त पाऊस असतो,
हां मित्रांनो, तुम्ही माळशेज किंवा कुठलेही जे हिली रिजन आहेत किंवा आपण नॉर्थ साईड म्हणा, कुठे मनाली, उत्तराखंड, ही कुठलीही साईड किंवा आपला माळशेज म्हणा, जे खूपच जिथे लँडस्लाईड वगैरे खूप जास्त प्रमाणात होतात, डेंजरस असतात.
म्हणून सुरुवातीला खूप दरडी वगैरे कोसळतात तिकडे, त्यामुळे मी सुरुवातीला येण्याचं टाळलं. हा सतत म्हणत होता की जाऊया जाऊया माळशेजला, पण म्हटलं नको, आपण थोडंसं पावसाळा कमी होऊ दे, मग आपण जाऊ, म्हणजे ती मजा पण घेता येईल, नेचरचं फील पण घेता येईल आणि सगळंच ओव्हरऑल पावसाळ्याचं पण फील, सगळ्याच गोष्टी त्यात येतील.
कारण ओव्हरऑल हा जो malshej ghat आहे ना, हा खूप रिस्की होतो.
आणि
जेव्हा खूप जास्त पाऊस पडतो वगैरे तेव्हा यायला अवॉइड करा. आणि बऱ्याचदा गाड्यांवर छोटं मोठं दगडी वगैरे कोसळतात, दरडी कोसळतात, त्यामुळे तर अवॉइड केलं पाहिजे, कारण मेजर बरेच प्रॉब्लेम्स होतात माळशेज घाटात एकदम हेवी रेनफॉलमध्ये.
दरडी कोसळतात छोट्या,
आज पण ॲक्च्युली आम्ही निघायचा प्लॅनिंग केला आणि सकाळी उठल्यापासून पाऊस चालू होता, मजबूत पाऊस पडत होता, त्यामुळे थोडी भीती वाटलेली की काय म्हणजे जावं की नाही. पण लकीली मुरबाड जसं सोडलं आहे आम्ही तेव्हापासून पाऊस गायब झाला आहे.
मस्त छान प्लेझंट वातावरण आम्हाला भेटलंय, म्हणजे रस्त्यात लागलंय, खूप छान वाटतंय, मजा येते.
कसं वाटतं रे तुला? छान. तिला काय छान वाटतं. बाय the way मित्रांनो, malshej ghat शक्यतो तुम्ही जेव्हा खूप पाऊस पडतो वगैरे तेव्हा अवॉइड करायचा ट्राय करा, कारण खूप लँडस्लाईड्स वगैरे होतात. त्यामुळे जेव्हा पाऊस खूप असतो तेव्हा अवॉइड करा माळशेज घाटला येणं. आणि आता तुम्हाला मी रोड दाखवतो परत. मुरबाडनंतर सरळगाव गेल्यानंतर परत रस्ता, परत यांनी रोडचं काम चालू केलं आहे 4 लेनसाठी. सो हे बघा परत चालू केलं आहे. त्यामुळे रिस्की असं झालं की इथे खाली राईटला डीप आहे, एकदम राईटला डीप आहे आणि लेफ्टला पण, म्हणजे जवळजवळ 1.5 लेन फक्त यांनी बनवल्या आहेत. तुम्ही लेफ्टला प्रॉपर नाही जाऊ शकत ना राईटला जाऊ शकत, समोरून गाडी आली की प्रॉब्लेम होतो, सांभाळून जावं लागतं. आपल्याकडची सिस्टीमच अशी आहे, त्याला काय करणार आपण. प्रॉपर रोड्स वगैरे नाही आहेत, काही नाही आहे धड. ॲक्च्युली आपल्या भारतामध्ये आहे ना काही गोष्टी इतक्या सुंदर आहेत, इतक्या भारी आहेत, आणि त्याविरुद्ध काही गोष्टी एकदम वर्स्ट कंडिशनमध्ये आहेत. सो आपण दोन्ही टोकांना जगतो.
इंडियामध्ये. मित्रांनो, आता फायनली आपण माळशेज घाटाच्या जवळ पोहोचत आलो आहे. इथून छान नाणेघाटाचा तो कडा किंवा सुळका दिसायला सुरुवात होते, डोंगर दिसायला सुरुवात होतात, छान धुकं आहे मस्त एकदम. आणि आता आपण नॉर्मल याच्यातून छान धुक्यामध्ये जाणार आहे. आणि फायनली मित्रांनो, आता आपण माळशेज घाटला पोहोचलोय. ऋत्विक, कसं वाटतंय?
खूप छान.
आणि आता आम्ही त्या पॉइंटला जाऊ जो सगळ्यांच्या आवडीचा आणि सगळ्यांसाठी फेमस असलेला आहे,
तुम्ही कोणता पॉइंट आहे तो?
वॉटरफॉल.
जिथे डोंगरांवरून पाणी पडतं
कारवर.
आणि तिथे आपली कार आपल्याला नेता येते, वरून पाणी पडत असतं. खूप भारी पॉईंट आहे तो, खूप भारी लोकेशन आहे, मजा येते. ॲक्च्युली तिकडे थांबून फोटो व्हिडिओ वगैरे काढू नका, निघून जा, जसं आता आम्ही करणार आहे. पण एक दोनदा आम्ही राऊंड मारू, कारण आम्हाला मजा येते फार. मस्त वरून पाणी पडत असतो आणि आता पाऊस पण नाही आहे, फ्रीमध्ये kind of car wash, so मजा येते त्या पॉईंटला.
फ्रीमध्ये कार वॉश.
सगळीकडे मस्त धुकं तयार झालंय, मस्त वाटतंय छान. जसा वेदर हवा असतो माळशेज घाटला येऊन तो वाला वेदर इथे आलाय, तसंच फील आहे, छान वाटतंय त्यामुळे. आणि मित्रांनो, आता आपण फायनली माळशेजच्या MTDC रिसॉर्टच्या पार्किंगमध्ये पोहोचलोय. इथे बऱ्यापैकी अँपल ऑफ पार्किंग आहे अवेलेबल, सो तुम्ही इथे कार पार्क करू शकता. आता शीतल आणि रित्वी येत आहेत आणि आपण जाऊ पुढे. ॲक्च्युली आज गुरुवार आहे तरीसुद्धा बरीच गर्दी होती मध्ये, जे धबधबे वगैरे मध्ये जे स्पॉट लागतात टुरिस्ट स्पॉट, तिकडे बरीच गर्दी होती.
आता मी फायनली शूज घातले
ओ,
आणि मी सँडल घातले.
रित्वीचा ड्रेस कोड बघा. हाय रित्वी. जसं वेदर असलं पाहिजे, म्हणजे एकदम एकदमच मंद मंद पाऊस, छान फॉग आणि छानसा गारवा. जसं हवं वेदर तसं आहे, त्यामुळे जे छान प्रसन्न मस्त वाटतंय, खूपच भारी वाटतंय एकदम. गाडीची हालत बघा, इतके रस्ते खराब होते, गाडी काय झाली, एकदम स्वच्छ गाडी होती आपली, फुल घाण झाली, एकदम घाण.
कुठे स्वच्छ झाली, एवढी घाण झाली आहे.
अरे घाण झाली आहे, छान होती, स्वच्छ होती ना. इथे किड झोन आहे, म्हणजे थोडं मुलांना खेळण्यासाठी वगैरे. आणि इथे बघा माझ्या मागे MTDC रिसॉर्टचे इथे कॉटेजेस म्हणू शकतो, बंगलो म्हणू शकतो. याच्या मागून आपण आलो की इथूनच सरळ आपल्याला पुढे जायला जागा आहे. आणि इथेच जो रिटर्न पाणी उडतो, म्हणजे जो पाणी खाली जातो तोच रिटर्न उडून
आणि इथे पण तसा पण धुका पण आहे. मला काय मजाच नाही.
हे मागे MTDCचे विलाज आणि इथे बघा कोणच नाही आहे. हे जर लोकं सोडले आणि पुढे I think थोडे आहेत ज्यांचा आवाज येतोय, अदरवाईज कोणच नाही आहे. खूपच लेस क्राऊडेड असते ही जागा. सो इथे येऊ शकता तुम्ही. ॲज तुम्हाला माझी हिस्ट्री माहीत असेल तर आपण शक्यतो क्राऊडेड जागा अवॉइड करतो. तसंच आहे आत्ता पण आम्ही आलो वाटेमध्ये सगळीकडे फुल क्राऊड होता आणि इथे बघा आम्ही तिघंच मस्त छान. मेन malshej ghat पॉईंट. आता पूर्ण वेदर क्लिअर झालंय, सगळं छान दिसतंय. हाय रित्वी. ॲक्च्युली हे जे माझ्या मागे जागा आहे इथे पाणी आहे ना खाली जातं आणि तेच उलटं उडून येतं हवेमुळे. इतका हवेचा प्रेशर आहे खालून की ते रिटर्न येतं. जो फील येतो ना त्यावेळेस, आता पाऊस नाही आहे म्हणजे पाऊस नसल्यासारखाच आहे, पण जेव्हा पाऊस पडतो तेव्हा खूप खूप भारी वाटतं इथून. मित्रांनो हे लाईव्ह आहे, लाईव्ह, टाइमलॅप्स नाही आहे. किती फास्ट ढग चाललेत बघा, किती फास्ट आहेत. तिथून आता आम्ही वॉक करत करत थोडं रोड साईडला आलो आहे. इथून मागून आपण आलेलो आणि इथून पुढे जाऊन रिसॉर्टला कार पार्क केलेली. पण इथून मागून आल्यानंतर इथे जर आपण लेफ्ट टर्न घेतला लगेच तर इथूनही कार वगैरे नेता येते. ॲक्च्युली नेऊ नका तुम्ही, कशाला तिकडे कार वगैरे घेऊन गर्दी करताय. इथे पार्क करा किंवा इथे खाली पार्क करा आणि वॉक करत जा छान. छान मस्त चहा, लिंबू सरबत आणि मॅगीचा आस्वाद घेऊन आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात केली.